श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 500 वर्षांनी नागपंचमीला 5 शुभयोग, या राशींना महादेव देतील अपार धन. नागदेवताच्या कृपेने घरात येऊ शकतो चांगला पैसा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह विशिष्ट काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात आणि अनेक दुर्मिळ योग आणि राजयोग तयार करतात, ज्याचा थेट परिणाम मानवी जीवनावर आणि पृथ्वीवर होतो. 500 वर्षानंतर नागपंचमीला 5 दुर्मिळ योग आणि राजयोग तयार होणार आहेत, ज्यामध्ये या दिवशी धनाचा दाता शुक्र आणि व्यापारदाता बुध मिळून लक्ष्मीनारायण योग तयार करत आहेत. तसेच शनी 30 वर्षानंतर कुंभ राशीत भ्रमण करून शश राजयोग निर्माण करत आहे. या दिवशी चंद्र कन्या राशीत असेल आणि राहूसोबत समसप्तक योग तयार करेल. याशिवाय या दिवशी शुभ आणि सिद्ध योगही तयार होणार आहेत. अशा परिस्थितीत हे राजयोग सर्व राशींच्या लोकांवर प्रभाव टाकतील. पण अशा 3 राशी आहेत ज्यांचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. तसेच हे लोक अपार संपत्ती मिळवू शकतात. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. या राशींना मिळणार पैसा. मिथुन राशी. 5 दुर्मिळ योगांची निर्मिती मिथुन राशीच्या लोकांना फायदेशीर ठरू शकते. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे.
जर तुमचे काम किंवा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. यावेळी तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या बँक बॅलन्समध्येही चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी सन्मान वाढेल. दिवसाची सुरुवात चांगली होईल. बुद्धिकौशल्याने कामे मार्गी लावावीत. मुलांकडून चांगल्या बातम्या मिळतील. प्रेमातील व्यक्तींनी सबुरी दाखवावी. त्यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा राजयोग फायदेशीर सिद्ध होऊ शकतो. या राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते. तुमचे प्रत्येक काम यशस्वी होऊ शकतात. तसेच व्यावसायिकांना व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. या राशीच्या लोकांना नोकरीच्या चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. करिअर आणि व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना उच्च पद आणि चांगला पगार मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. समाजात मान सन्मानात वाढ होऊ शकते. कौटुंबिक जबाबदारी वाढेल. बोलण्यातून इतरांवर छाप पाडाल. घाई करू नये. व्यावसायिक निर्णय संयमाने घ्यावेत. येणी वसूल होतील. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी 4 महिने खूप फायदेशीर ठरतील. भरपूर पैसा कमवाल. खर्चावर नियंत्रण राहील. तणावमुक्त राहाल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल.
धन, सुख, समृद्धीत वाढ होईल. भाग्याची साथ मिळेल. कुटुंबात शुभ कार्य होतील. आरोग्य उत्तम राहील. नवी गाडी, मोबाईल किंवा घर विकत घेऊ शकता. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. दूरचे प्रवास घडतील. व्यवसाय करणाऱ्या या राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. व्यवसायात या लोकांना भरघोस नफा मिळू शकतो. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्या लोकांना चांगली संधी मिळू शकते. या लोकांच्या घर कुटुंबात शांतीचे वातावरण दिसून येईल. या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम राहील. आणि कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना व्यवसाय आणि करिअरमध्ये चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. मालमत्ता खरेदी किंवा विक्री करू शकता. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊन उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळू शकतो. राजकारणातील लोकांना काही पद मिळू शकते. या काळात कोर्टाचा निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. त्याशिवाय शेअर बाजार, सट्टेबाजी आणि लॉटरीमध्ये बंपर लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. अविवाहित लोकांसाठी देखील हा चांगला काळ ठरू शकतो. विद्यार्थ्यांनी अभ्यासाला प्राधान्य द्यावे. एखादी आनंदी बातमी समजेल, मात्र खर्चात वाढ होईल. कार्यक्षेत्रात वाढ होईल. आपले कौशल्य कौतुकास पात्र होईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ फायदेशीर राहील. त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. घर कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य लाभेल. जोडीदारांबरोबर चांगले क्षण घालवू शकणार आहे. आरोग्य उत्तम राहील. दूरच्या ट्रिपचा हे लोक प्लॅन करू शकतात.
या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल, तसेच तुम्ही लोकप्रिय व्हाल, जिथे तुम्हाला मान आणि प्रतिष्ठा मिळेल. राजकारणाशी संबंधित या राशीच्या लोकांना या काळात काही महत्त्वाचे यश मिळू शकते. यावेळी विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन सुखी होईल. तसेच अविवाहित लोकांना यावेळी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. शुभ योग जुळून आल्याने यंदाच्या श्रावणमध्ये कुंभ राशीच्या लोकांना नशिबाची चांगली साथ मिळू शकते. मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. शेअर मार्केटमधून भरपूर पैसा हाती लागू शकतो. जीवनात भौतिक सुख मिळण्याची शक्यता आहे. पैसे येण्याचे काही नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यावसायिकांना या काळात चांगला नफा मिळू शकतो. नोकरदार वर्गाला प्रगतीच्या नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. प्रेम प्रकरणात यश मिळू शकते. वैवाहिक जीवन चांगलं राहण्याची शक्यता आहे. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.